मिरज शासकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथून शनिवारी तीन दिवसाचे पुरुष जातींचे नवजात अर्भक चोरीला गेल्याची घटना होती. प्रसूती विभागातून अज्ञात महिलेने डोस देण्याच्या बहाण्याने अर्भक चोरून नेले आहे. त्यामुळे मिरज शासकीय रुग्णालयातील सुरक्षेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या घटनेनंतर मिरज शासकीय रुग्णालयात सुरक्षा कडक करण्यात आली आहे. नातेवाईकांना पास तपासून आत सोडण्यात येत आहे. याचा ताण सुरक्षा रक्षकावर पडत आहे. मिरज शासकीय रुग्णालयात महाराष्ट्र आणि कर्नाटकातून दररोज जवळपास दोन हजारांच्या वर रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक या ठिकाणी उपचारासाठी येत असतात. या ठिकाणी मोफत आणि चांगल्या दर्जाचे उपचार मिळत असल्यामुळे रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या ठिकाणी डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवानांना नेमण्या नेमण्यात आले आहे. मात्र संपूर्ण हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज परिसरात केवळ छप्पन सुरक्षा रक्षक आहेत. तेही आठ तासाच्या रोटेशनप्रमाणे काम करतात. या ठिकाणी परिसर मोठा असल्यामुळे मेडिकल, मुलामुलींची हॉस्टेल, डॉक्टरांची निवासस्थाने आहेत. या सर्वांची सुरक्षा या जवानांच्या खांद्यावर आहे. तसेच दररोज येणाऱ्या हजार दोन हजार नागरिकांच्या सुरक्षेचीही जबाबदारी यांच्यावर असते. मात्र त्या मानाने ही संख्या अपुरी आहे. त्यामुळे त्याचा ताण सुरक्षेवर पडत आहे. त्यामुळे आणखी पन्नास जवानांची संख्या वाढवणे गरजेचं आहे. तसेच अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत. या ठिकाणी आधुनिक पद्धतीची सीसीटीव्ही कॅमेरे बसवून त्यांची संख्या वाढवणे गरजेचे आहे. कोरोना काळापासून कोट्यावधीचा निधी मिरज शासकीय रुग्णालयामध्ये खर्च करण्यात आला आहे. मात्र सुरक्षेसाठी मात्र निधी मिळत नसल्यामुळे अशा घटना घडत आहेत. प्रशासनाने योग्य काळजी घेऊन सीसीटीव्ही कॅमेरे आणि सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवणे गरजेचे आहे.